श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ. अक्कलकोट निवासी स्वामी महाराज. ते कोण होते, कोणतं स्वरूप, कोणती शक्ती, हे जाणून घ्यायचं असेल तर ऐका ही सत्यकथा, एका सामान्य माणसाच्या जीवनात घडलेली असामान्य लीला. स्थान सोलापूर जिल्ह्यातील एक लहान गाव. मुख्य पात्र नामदेवराव देशमुख. वय वर्ष पंचेचाळीस. शेतकरी, कुटुंबियांसह राहणारे. नामदेवराव यांचं आयुष्य फार साधं होतं. शेती करून उदरनिर्वाह करत होते. पण सलग दोन वर्षांचा दुष्काळ, पीक नुकसान, कर्ज बाजारीपणा आणि घरातील आईचं आजारपण या साऱ्याने ते पूर्णपणे कोलमडलेले होते. ते रोज रात्री झोपताना देवाला एकच प्रश्न विचारायचे, हे देवा, माझं काय चुकलं? माझ्यावर एवढं संकट का? रोजच्या या त्रासाला वैतागून एके दिवशी त्यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला. रात्री उशिरा ते गावाजवळच्या नदीकाठी गेले. त्या रात्रीचा काळोख प्रचंड होता. नदीकाठी थांबून ते विचार करत असताना अचानक मागून एक आवाज आला, अरे बाबा, इकडे काय करतोस? एक वृद्ध केशरिया वस्त्रातला तेजस्वी व्यक्ती त्यांच्या मागे उभा होता. डोळ्यांत करुणा होती आणि चेहऱ्यावर तेज. नामदेवराव म्हणाले, बाबा, जगायला कारणच उरलं नाही. तेव्हा त्या व्यक्तीने केवळ एक वाक्य उच्चारलं, तुला अक्कलकोटचे स्वामी माहिती आहे का? अक्कलकोट स्वामी समर्थ म्हणतात, तुझं काहीच वाईट होणार नाही, म्हणून तू इथून परत जा. बघ, सगळं काही नीट होईल, विश्वास ठेव. एवढं ऐकून त्या क्षणी त्यांना एकदम शांतता वाटली. मन हलकं झाल्यासारखं वाटू लागलं. सगळा ताणतणाव दूर निघून गेला. न सांगताच काहीतरी बदल झाला हे त्यांच्या लक्षात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी नामदेवराव घरी परतले. त्यांना वाटलं हे सगळं स्वप्न होतं, पण नाही. त्याच दिवशी गावात अचानक ढग जमू लागले आणि सलग तीन दिवस जोरदार पाऊस झाला. गावातील फक्त त्यांच्याच शेतात उगम झालेला नाला भरभरून वाहू लागला. त्यांच्या शेतात पाणी साचलं आणि त्यामुळे काही दिवसांनी हरभरा, ज्वारी, गहू, मक्का यासारख्या अनेक पिकांचं नवीन उत्पादन जोमाने सुरू झालं.
इतकंच नाही, त्यांची आई जी आजारी होती तीही आता हळूहळू बरी होऊ लागली. गावातल्या सर्व लोकांना आश्चर्य वाटू लागले की ज्या माणसाचं आयुष्य पूर्णपणे संपलं होतं ते आता पुन्हा नव्या जोमाने उभं राहतंय. काही दिवसांनी नामदेवराव अक्कलकोटला गेले. स्वामींच्या समाधीसमोर नतमस्तक झाले. समाधीसमोर बसल्यावर त्यांच्या डोळ्यांतून घळाघळा अश्रू वाहू लागले. एका साधूजनांनी त्यांना सांगितले, स्वामींनी तुला स्वतः भेट दिली होती, तू त्यांचा निवडलेला भक्त आहेस. नंतर नामदेवराव यांनी आपल्या जीवनातील दिशा पूर्णपणे बदलली. त्यांनी गावागावात गरिबांसाठी अन्नछत्र सुरू केली, शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर घेतले, निराधारांचे ते आधार बनले. आता लोक त्यांना स्वामी भक्त म्हणून ओळखू लागले. म्हणून स्वामींची एक मूर्ती त्यांनी आपल्या घरात ठेवली. ते रोज नित्यनेमाने त्या मूर्तीची मनोभावे पूजा करत असत. ते सांगतात की स्वामी हे केवळ देव नाहीत, तर ते माझे वडील, मित्र, मार्गदर्शक आणि सर्वस्व आहेत. सर्वस्व. तर मित्र हो, श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तू चालत रहा, मी पाठीशी आहे. संकट ही माणसांना घडवतात, मोडत नाहीत. फक्त श्रद्धा ठेव, मी तुझ्या पाठीशी आहे. ही कथा एक अनुभव आहे, पण हे अनुभव जिथं संपतात तिथेच तर खरा विश्वास सुरू होतो. आणि जिथं स्वामी असतात तिथं कोणतंच संकट फार काळ टिकत नाही. म्हणूनच तर म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. तर मित्र हो, अपेक्षा आहे की आपणास स्वामी महाराजांची ही छोटीशी कथा नक्कीच आवडली असेल. आणि जर आपण ही स्वामी महाराजांचे खरे भक्त सेवक असाल तर आपल्या या श्री स्वामी समर्थ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच आपल्या सेवेत मी पुढील कथा घेऊन येत आहे, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.